हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Severe. सिव्हिअरचा मराठीत अर्थ कडक शिस्तीचा, रागीट, कडक, कठोर, साधीसुधी, डामडौल नसलेली, जोरदार हवामान, तीव्र, असह्य दुःख, पूर्ण वाईट किंवा गंभीर किंवा कमालीचा होत आहे. सिव्हिअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He had a severe attack of allergy. दुसरा वाक्य आहे, His injuries were quite severe. तिसरा वाक्य आहे, My mother became severe when I was late. चौथा वाक्य आहे, There is a severe shortage of fuel.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.